बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी बहादूरवाडीचा पाटील, प्रकरण 17वे. त्या दिवशी रविवार होता. भैरू मास्तरांना सुट्टी होती. सकाळी सकाळीच कपडे करून ते बाहेर पडत होते. तेवढ्यात त्यांची आई गरम निरशा दुधाचा फेसाळ तांब्या घेऊन पुढे आली. आज दूध न पिताच इतक्या ऐरवाळी कुठं रे? आई, दूध नको मला. मास्तर होऊन लई शाना झालास काय? त्या बहादूरवाडीतल्या पाटलाच्या चहा प्यायला चांगला सोकावलाईस, म्हणून दूध गोड लागेना तुला. तेवढ्यात भैरू मास्तरांची बायको आतून आली. त्यासनी नको असेल तर राहू द्या की, तुम्ही कशाला एवढा जोर करताय? त्या दोघींचा संवाद सुरू झालेलं बघून भैरू मास्तरांनी सरळ दुधाचा तांब्या हातात घेतला आणि तोंडाला लावला. तांब्या रिकामा करून त्याने आपल्या आईच्या हातात दिला. माळावर मरीमाईचं देऊळ लांब पूर्वेला दिसत होतं. सांगलवाडी करिणीची पोरगी गोविंद पाटलाने आपल्या थोरल्या मुलाला करायची ठरवलं होतं. सगळी भरभराटच चालली होती गोविंद पाटलाची. त्यातच त्यांनी बामणाच्या मळ्याच्या वरती पाटण्याचं शात खरेदी केलं आणि तिथंच आता विहीर मारायचं चाललं होतं. आभाळ आलं होतं. गोविंद पाटील बारीक निरीक्षण करून विहिरीत पाहत होते. गड्यांना सूचना देत होते. एकूण गोविंद पाटलांचा वाडा असा प्रगती पथावर होता. वैभव संपन्न होत निघाला होता. हे पोरानो, जावा घरला, पाऊस येईल एकांबार. पाटी टाकता टाकता एक जण म्हणाला. मग गोविंद पाटलांचं लक्ष आपल्या नातवाकडे गेलं. त्याने आभाळात पाहिलं. घरला जावा र पावसाच्या आधी. पोरं उठली, हळूहळू निघाली. तोच आभाळ गडगडलं आणि वारा धूळ उडवू लागला. डोळ्यात धूळ जाऊ लागली तशी पोरं डोळं चोळीत गावाच्या दिशेनं निघाली. उन्हाळ्याचे दिवस, सगळी रानं उघडी, काही नांगरून पडलेली. त्या नांगरटीतून दोघंही ढेकळं तुडवीत तुडवीत भांबावून निघाली होती. तोच खालतीकडून एका माणसानं हाक दिली, ए पोरानो, अरे लवकर जावा, पळा, पाऊस उठलाय. पोराने मागं बघितलं. एक माणूस हात डोळ्यापुढे धरून बघत होता. मग पोरं आणखीन ढेकळं तुडवीत झपाझप निघाली होती. गाव अजून लांब होतं, वाडी दिसत नव्हती.
पांदीनं एक गाडी वारणाकडे निघाली होती. मालक बैलांना बार उडवीत होता पावसात घावल म्हणून. इकडं कोरेगावच्या माळावर पाऊस उतरला होता. विजा नव्हत्या, ढग गडगडत नव्हतं म्हणून बरं, नाहीतर ढेकळातून चालणं मुश्किल झालं होतं. थोड्याच वेळात मोठमोठे थेंब सुरू झाले. एक एक थेंब बचके एवढा. अंगावर त्याचा दणका बसताच पोरं घाबरत होती. तांबूस ढेकळातून ती कशीतरी निघाली होती. त्या खोल नांगरटीतून आणि ढेकळातून कशीतरी पावलं उचली ती निघाली होती. एवढ्यात सपासप गारा सुरू झाल्या. रानात मक्याच्या मोठ्या लाह्या उडाल्या गत दिसू लागले. एक एक गर मोठ्या सुपारी एवढा, थेंब पण मोठं. पोरं भिजू लागली. गारांचा दणका अंगावर बसू लागला. भागूचं पोर घाबरलं आणि रडायला लागले. त्याला त्या गारांचा मारा सहन होईना. पांढरं शिप्पूर बी विस्कटल्या गत सगळ्या नांगरटीतून गारा पडत होत्या. गारा लागतील तसं पोरगं रडत होतं. थोरलं नंदचं पोरगं मात्र गारा वेचत होतं. गारा खात खात त्यानं शर्टाचा ओटा केला आणि त्यात ते गारा वेचून टाकू लागलं. अरे गारा खा, वट्याटा गारा. बारक्यानं रडत रडत शर्टाच्या ओटा धरून त्यात ते गारा टाकू लागलं. अरे खा की गारा, नंदचं पोरग. ते गारा खातही होतं व ओट्यातही टाकत होतं आणि भिवून रडतही होतं. दोघंही अशा गारा वेचत निघाले होते. भिजून चिंब झाले होते. तेवढ्यात कुठून तरी हाक आली, अरे ये पोरानो. पोराने तिकडं पाहिलं तर एका उंचावर कुणाचं तरी छप्पार दिसलं. त्या छपरातून दोन माणसं बाहेर आली. अरे इकडे या, वट्यात गारा घेताय बाई, असं म्हणून ते दोघंही हसायला लागले. अरे वट्यात गारा राहतात होय ना. आणि एक जण पळत खाली आला. त्यानं त्यांच्या हाताला धरलं. हा चला छपरात, इथं आमचं छप्पार आहे, भिजला सा केले कानू पाक. आणि त्यानं डगर चढून त्यांना छपरात नेलं. तुम्हाला कोणी पाठवलं अशा पावसात? कापडं काढा, पाक काकडून गेला सा. मग त्यानंच त्यांची कापडं काढली. धाकलं पोरगं पाक काकडून गेलं होतं, गाराटलं होतं, कुडकुडत होतं. मग त्या माणसानं त्यांची भिजलेली कापडं छपरात तिथंच कुठंतरी अडकिवली. पोरं नागडीच उभी होती. त्यांना कसंच वाटत होतं. मग त्यांनी त्यांना आपली मोठी अंगारक घालाय दिली. ती दोघांची अंगारक गुडघ्याखाली पायापत्तूर आली. आपल्या त्या नव्या पोशाखाकडे पोरं बघत राहिली. ते डगलं घातलेली पोरं बघून त्यांना त्यांची गंमत वाटली. अंगराक घातल्यामुळं ती कशीच दिसत होती आणि ते दोघेही त्या पोरांना बघून हसू लागली. ती हसतील तशी पोरं लाजायला लागली, कावरी बावरी झाली आणि घाबरूनही गेली.
आता जरा पाऊस उघडला होता. गारा तर पडायच्या केव्हाच थांबल्या होत्या. नांगरटीतून पाणी साठलं होतं. कुठं कुठं अजूनही पांढऱ्या गारा दिसत होत्या. काही विरघळून बारीक झाल्या होत्या. हे जावा आता, घर गावल काय? पोरं काहीच बोलली नाहीत. ती डगर उतरली. अंगावरचं डगलं पाहून त्यांना कसं तरीच वाटत होतं. आता गावात जायचं कसं? आणि मग ते गावाकडे सुटले. कशी तरी ती पोरं घरात आली. मागल्या दारानं घरात घुसली. गोविंद पाटलांचं धाकलं पोरगं पन्हाळीचं पाणी एका बाटली धरीत होतं. गारांचं पाणी औषधी असतं म्हणून पोरं आत आली आणि त्यांच्या अंगावरचं डगलं पाहून सगळ्या बायका हसू लागल्या. कुणी रे घातली ही कपडे? पोरं काहीच बोलली नाहीत. ती माणसं कोण होती हेच त्यांना माहीत नव्हतं. मग गोविंद पाटलाच्या थोरल्या लेकानं पोरांची कापडं काढली, डोकं पुसलं, अंग पुसलं आणि कापडं बदलली. पोरं पावसात घावली म्हणून तसं कोणच घाबरलं नव्हतं. सर्वजण मजेत होती, नेहमीच्या आनंदात. नंतर पोरांना कळलं की ती माणसं पाटण्याची होती. त्यांनीच रान गोविंद पाटलांना विकलं होतं आणि ते विकलेल्या रानाजवळच त्यांचं रान होतं. टेकावर छप्पर होतं. तिथं जनावरं होती, वस्ती होती. एके दिवशी सकाळी घरातलं कोणीतरी बाई माणूस चुलीतली राख काढीत होतं. पाटील आंघोळ करून तिथून सोप्यात निघाले होते. गळ्यातलं जानवं एकसारखं करीत ते धांदीनं इकडं तिकडं पाहत निघाले होते आणि एकाएकी त्यांचं लक्ष चुलीकडे गेलं. चुलीपुढं बसून कुणीतरी त्यांच्या घरातलीच बाई राख काढीत होती. त्यांना वाटलं रानूबाईच आहे. काय ग करतीस? पाटलांच्या कठोर आणि वजनदार आवाजानं वाडा घुमला. चुलीतली राख काढतीया, त्या बाईनं उत्तर दिलं. त्यांना घरातली कोण बाई राख काढती हेच ओळखलं नाही. हा, राख काढत्या दिसना होय, ती बाई मगरुरीनच बोलली. गोविंद पाटलांचा आवाज आणखी चढला. राखत का हाय ग ते? कुठं ते काय तुकडं कसलं दिसत्या ती? शिळ्या भाकरीचं. राखत शिळ्या भाकरीचं तुकडं? गोविंद पाटील आणखी कडाडले आणि त्या अंधारातल्या बाईकडे रागानं बघत पुढे म्हणाले, काही दिवसांनी भाकरी पुढं आणि तुम्ही माग अशी गत होती का नाही बघा. आम्ही लक्ष्मीला देवाऱ्यावर पुजली आणि तुम्ही लक्ष्मी राखत घालताय. तुम्हाला लाज लज्जा आहे का नाही? हा, माजलाय सगळीजण. किती कष्टानं आणि काटकसरीनं हे राज मी मिळवलंय आणि तुम्ही ते असं फुकून घालवायला लागलाय. आणि मग गोविंद पाटील माझ घरातून सोप्यात आणि सोप्याच्या पायऱ्या उतरून आपल्या बैठकीच्या खोलीकडे निघाले.
बैठकीच्या खोलीत गावकरी केव्हाच येऊन बसले होते. त्यांना बघून गोविंद पाटलांचा रागाचा पारा हळूहळू कमी झाला. मग त्याने खुंटीचा फेटा डोक्याला घातला आणि तक्क्याला टेकून बसले. मंडळी काहीतरी कामानिमित्त आलेली आहेत हे त्याने ओळखलं. अरे महादू! त्यांनी अशी हाक मारायला आणि महादू आपल्या घरातून दरवाजात यायला एकच गाठ पडली. पाटील बैठकीच्या खोलीत किती वाजता येतात हे त्याला माहीत होतं. त्यानं दरवाजातनंच माडीवरल्या घड्याळात पाहिलं. त्याचा टकटक असा आवाज वाडा भरून येत होता. बरोबर 7 वाजलं होतं. अरे महादू! काय पाटील? तो बैठकीच्या खोलीसमोर आला. अरे गावातली माणसं आल्या, चहा आणखी का ते बी सांगायला लागतंय? आणतो की. महादूनं माणसांचा अंदाज घेतला आणि तो आत गेला. रानूबाईंनी देवापुढे निरांजन ठेवलं. त्याचा मंद शांत प्रकाश देवाराच्या मूर्तीच्या वर पडला होता. त्यामुळं देवारा अधिकच उजळून दिसत होता. रानूबाई देवाऱ्यापुढे हात जोडून शांतपणे बसल्या होत्या. स्वयंपाकघरात धांदल चालली होती. गोविंद पाटलांची भावी सून स्वयंपाकघरात स्वयंपाकाला लागली होती आणि तिची आई तिच्या शेजारी बसून तिला सूचना देत होती. हौसा, आवर लवकर. पाटील कुठेतरी गावाला जायचं असलं म्हणजे लवकर जेवाय बसतील. त्यांना अजून जेवाय वेळ आहे. हौसा, तुला का ठाव? बैठकीत माणसं आल्या ती, नवं दुकान टाका म्हणत्या ती. बरं असू दे, तुझं तू आवर. आणि मग तीही गडबडनं स्वयंपाकाला लागली. तेवढ्यात महादू शिपाई घाईनं आत आला. काकी, काय रे, मी इकडे देवघरात हाय. हात जोडलेल्या अवस्थेतच रानूबाईंनी माझ घरात पाहिलं. चहाचं काम आलंय. का बरं? बैठकीत माणसं आल्यात. आता काय चाललंय आणि की पाटलासनी म्हणत्या तुम्ही दुकान टाका मोठे. कशाच? किराणा भुसार. हाय ती कामं आवरणा ती, आणि ते दुकान कोण चालवायचं? आणि पोलीस पाटलाचा दुकानदार करत्यात वई. हे कोण का चालवना, आपल्याला काय करायचं? आपण त्यांच्या पुढं बोलायचं नाही, नाहीतर जाळ काढलाच. रानूबाई उठल्या. माळीतूनच त्यांनी सुनीला हाक मारली. अगं हौसा. काय व? हौसाची आई. चहा ठेवा बाई, आली कोण माणसं. माणसं उशीर आल्या ती, दुकान टाका म्हणत्या ती. पण ते चालवायचं कोण? महादू आहे की. महादूला चालवाय द्या, म्हणजे लाखाचं 12,000 करील. रानूबाई, काकी माझं गणित लई चांगलं आहे. हिशोब करण्यात तर ह्या बहादूरवाडीत माझा हात धरणारा कुणी नाही.
गणित करताना तुझा हात कोण धरील? धरला तर तुझी बायकोच की. काकी करा चेष्टा, कव्वाच अशी चेष्टा करत नाहीसा आणि आजच कशी सुचली? ठेवा चा ग पुरीनो. रानूबाई स्वयंपाकघरात घुसल्या. आत्या साहेब तुम्हीच ठेवा, आणि कसला तरी झाला म्हणजे शिव्या बसतील मामाजींच्या सर्वासनीच. कर कसला तरी चहा असला म्हणजे झालं. गवतीच्यांची दोन पानं टाका म्हणजे झकास होतो या बघा. तवर मी देवाला उदकाडी घालते. आणि मग रानूबाई स्वयंपाकघरातून दान दान पावलं टाकीत बाहेर आल्या. बाहेरचं एक दालन ओलांडून मध घरात आल्या. मग तिथून बाहेर दरवाजात पाहत उभ्या राहिल्या. महादू कपबशी आणि चहाची किटली घेऊन बाहेर आला. बैठकीच्या खोलीच्या बाहेरच्या सगळ्या दाराजवळच्या कट्ट्यावर त्यानं 7-8 कपबशा मांडल्या. बाशांचा खनखन आवाज ऐकून बैठकीतल्या जाड्या भरड्या आवाजातला एक माणूस बोलला, पाटील चहा कशाला आता, आम्ही घेऊनच आलो आई. अरे दुकानाच्या उद्घाटनाचा चहा, दुसराच एक जण म्हणाला. महादू चहा घेऊन आत बैठकीच्या खोलीत गेला आणि पाटलांना चहा देऊ लागला. तसं पाटलांनी तांबारलं डोळं त्याच्याकडे केलं. अरे महादू तुला कळायचं का वा? अरे ह्या माणसाने आधी देशील काय मला? मी काय पाहुणा आहे काही? भडव्या दुकान कसं चालवायचं आज? दुकान बेस्ट चालविल हा महादू, हिशेबाला पक्का आहे त्यो. एक जण, बघूया काय करतोय. महादून सर्वांना चहा दिला. सर्वांचा चहा पिऊन झाल्यावर तो कपबशी उचलीत म्हणाला, पाटील गावात इतकी दुकानं असताना आपण का काढायचं? पाटील किला शोभल का दिये? अरे ह्या लोकांचं म्हणणं असं आहे, इथली दुकानं म्हणजे एक बी सवन नाही, त्याला आहे तर मीठ नाही, बिडी आहे तर तंबाखू नाही. गावाचं दुकान चांगलं आहे की. गावात तेवढंच एक बऱ्यापैकी दुकान, बाकीची सगळी लुटूपुटूचीच. माल तर ती अजिबात चांगला आणत नाहीत, फायदा काढाय बसल्यात. बैठकीतला एक माणूस, आणि महाग बी विकत्या ती. बारक्या पोरासनी फशीवत्या ती. तवा म्हणलं पाटलासनी तुम्हीच एक मोठं दुकान टाका, बक्कळ माल आणा चांगला दर्जेदार. तान्या पोराने बी तुमच्या दुकानात यावं. तांदूळवाडी, भडकम, कोरीगाव, मालवाडी, कनेगाव इथल्यापेक्षा बडं दुकान टाका. गोविंद पाटलाचं नवं दुकान म्हणून प्रसिद्ध झालं पाहिजे. आणि छोटी छोटी दुकानं तुमच्यातनं माल नेऊन चालली पाहिजेत, गावातली बी आणि आणि भोवतालच्या सगळ्या खेड्यातली बी. पण मी म्हणतो त्या दुकानदारांच्या पोटावर पाय का म्हणून आणायचं आपण?
गोविंद पाटील, त्यांना चांगलं दुकान बघू दे की. दुकान कसं असतंय, कसं चालवायचं, दुकानाचा धंदा कसा करायचा हे शिकू दे की तुमच्या दुकानापासनं. सर्वांचा चहा झाला. हे बोलणं ऐकलं आणि महादू मोकळ्या कब्बशा किटली घेऊन आत गेला. स्वयंपाकघरात त्यानं कब्बशा ठेवल्या. महादू, तेवढ्या खंगाळून घे त्या डाळिंबीच्या झाडाजवळ. हौसा, अगं ये त्याला काम सांगतीस वई, काय ऐकतंय म्हणून सगळं सांगायचं. रानू असं म्हणताच हौसा वरमली, लाजली, पण त्यातूनच म्हणाली, आवा आपल्या घरातल्या वाणीच माणूस आहे किती हो, म्हणून म्हटलं. त्याच्या बायकोला तर आपल्या घराशिवाय करमत नाही. जेवणं झाली की दुपारची आलीच मागच्या दारानं तपकीर वाढ आहे. आणि मग हौसा आणखी स्वयंपाकात गुंग झाली आणि डाळिंबीच्या झाडाखाली महादू कप बशा विसरू लागला. असू दे महादू, मग मी राखणं घासून घेईन, ठेव. धुतो की, छोट्या मालकीनबाईचा हुकूम आहे. असं म्हणून त्यानं कब्बशा विसळत हौसाकडे बघितलं आणि मग सारीच हास्यात बुडून गेली. पाटलांनी या नव्या दुकानावर महादू शिंगेची नियुक्ती केली होती. त्याचं गणित चांगलं होतं. हिशेबाचा त्यो पक्का होता. शिवाय व्यवहार चतुरही तेवढाच, अत्यंत विश्वासू. तो तसा त्यांच्या घरचाच माणूस. शिंग्याची ती दोन घरं आणि पाटलांचा वाडा घरगुती नात्यानं एकमेकांशी जिव्हाळ्यानं वागत. हा नाकेला गोरा पान माणूस दुकानात सगळं आवरून येई आणि बरोबर 7 वाजता लक्ष्मीला उदकाळी लावून दुकान सुरू करी. त्याच्या अंगावर पांढरे शुभ्र कपडे असत. तो बैठकीवर बसून पैशाची पेटी समोर घेऊन बसे. संध्याकाळी 10 वाजेपर्यंत ती पेटी चिल्लर आणि नोटांच्या पुडक्यानं गच्च भरून जाई. पाटलांना सारा हिशोब देऊन तो 10च्या पुढे पलीकडे आपल्या घरी जाई. गावात तशी अगोदर बरीच दुकानं होती. दोन्ही सरकारवाड्याच्या आतल्या आणि बाहेरच्या किल्ल्याच्या तटाबाहेर एका प्रचंड पिंपरणीखाली गुरुवाचं एक दुकान होतं. ते गावात एक नंबरचं चाललं होतं. पिंपरणीच्या त्या पारावर सांजची माणसं बसत. गिरायकांची खूप वर्दळ असे. पण आता गोविंद पाटलांनी हे दुकान घातलंय म्हटल्यावर तो दुकानदार आता हबकूनच गेला होता. कारण गोविंद पाटील ज्या क्षेत्रात पाऊल टाकत ते एक नंबरने चालवीत, मग त्यात कुठं महागार वा चाल ढकल नसे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.